हे पाच पदार्थ वापरून पायाच्या भेगा कायमच्या घालवा. जेव्हा ऋतू बदलतो तेव्हा आपल्या त्वचेवर थेट परिणाम दिसून येतो. अशा वेळी अनेक जण आपल्या चेहऱ्याची तर पुरेपूर काळजी घेतात, पण पायांकडे दुर्लक्ष होतं. जेव्हा पावसाळा संपून हिवाळा सुरू होतो तेव्हा सुरुवातीच्या टप्प्यातच पायांची योग्य निगा राखणे आवश्यक आहे. अन्यथा थंडीत पायाच्या तळव्याला भेगा पडून पाय दुखणे, इन्फेक्शन असे त्रास उद्भवू शकतात. विशेषतः जर पायाच्या भेगांमुळे त्यात माती अडकून राहते व संसर्ग वाढण्याचा धोका असतो. यामुळेच थंडीत अनेक जण पाय दुखत असल्याची तक्रार करतात. आपणही असा त्रास अनुभवला असेल तर यावेळी थंडीच्या आधीच हे पाच पदार्थ वापरून नक्कीच पायाच्या भेगा कायमच्या घालवा. चला तर मंडळी, जाणून घेऊया कोणते आहेत हे पदार्थ. नंबर एक, व्हिटॅमिन ई ऑइल व कॅप्सूल. एन सी बी आयवर प्रकाशित पबमेडच्या एका संशोधनात सांगण्यात आले आहे की व्हिटॅमिन ई हे त्वचेसाठी लाभदायक असते. तुम्हाला जखमा झाल्या असतील तर व्हिटॅमिन ईचा वापर गुणकारी ठरू शकतो. व्हिटॅमिन ई ह्या कॅप्सूल किंवा तेलाचे टाचांच्या दिवसातून दोन वेळा मसाज केल्यास तुम्हालाही फरक दिसून येईल. यातील अँटी इन्फ्लामेटरी व हायड्रेटिंग गुणांमुळे त्वचेची सूज कमी होते, त्वचा मऊ राहते. नंबर दोन, तांदळाचे पीठ. पबमेडच्या संशोधनातच टाचांच्या भेगांवर आणखी एक उपाय सांगण्यात आला आहे आणि तो म्हणजे तांदळाचे पीठ. तांदळाच्या पिठाचा फेस पॅक आपण ऐकून असालच. याचप्रमाणे पिठात थोडा लिंबाचा रस व मध टाकून आपण पायांसाठी पॅक बनवू शकता. आठवड्यात एकदा पाय कोमट पाण्यात ठेवल्यावर त्यानंतर हा पॅक लावून आपण घरीच पेडिक्युअर करू शकता. तीन, तिळाचे तेल. तिळाच्या तेलात अनेक पोषक तत्व असतात. विशेषतः थंडीच्या दिवसात तिळाच्या तेलाची मालिश केल्यास त्वचा रुक्ष होण्यापासून वाचते. रोज रात्री थोडं हलकं कोमट तेल पायाच्या तळव्यांना लावून झोपू शकता. चार, मध. भेगा पडलेल्या टाचांवर मध नैसर्गिक उपाय म्हणून काम करू शकते. दोन हजार बाराच्या अभ्यासामध्ये मिळालेल्या माहितीनुसार मधामध्ये अँटीबायोटिक गुणधर्म असतात. संशोधनात असे दिसून आले आहे की मध जखमा बरे करण्यामध्ये आणि स्वच्छ करण्यास मदत करू शकते. हे त्वचेला मॉइश्चरायझिंग करण्यास देखील मदत करू शकते. पाण्यात पाय भिजवल्यानंतर तुम्ही फूट स्क्रब म्हणून मध वापरू शकता किंवा रात्रभर फूट मास्क म्हणून लावू शकता. नंबर पाच, खोबरे तेल. ज्यांना ड्राय स्किन, एक्झिमा किंवा सोरायसिस यासारख्या त्रास असतो त्यांना खोबरेल तेल वापरण्याचा सल्ला दिला जातो. हे तुमच्या त्वचेला ओलावा टिकून ठेवण्यास मदत करू शकते. कोमट पाण्यात पाय भिजवल्यानंतर खोबरेल तेल वापरणे हा एक चांगला पर्याय असू शकतो. जर टाचेतल्या भेगांमधून रक्तस्राव किंवा इन्फेक्शन होऊ शकते असे वाटत असेल तरी खोबरेल तेलातील अँटीबायोटिक आणि अँटीमायक्रोबियल गुणधर्म त्याला प्रतिबंध करण्यास मदत करू शकतात.
आपल्या पायाच्या टाचा या इतर शरीरापेक्षा सर्वाधिक रुक्ष असतात, त्यामुळे त्यांना वेळोवेळी मॉइश्चरायझर लावा. आठवड्यातून एकदा काही वीस मिनिटांसाठी पाय कोमट पाण्यात ठेवा. पाण्याने टाच मऊ होते व तेव्हा रुक्ष त्वचा आपण स्क्रब म्हणून काढू शकता. रात्री झोपण्याआधीच पाय स्वच्छ असल्याची खात्री करा. थंडीत मोजे घालून झोपणे फायद्याचे ठरेल. तर मंडळी, हे होते पाच पदार्थ ज्यांचा वापर करून तुम्ही तुमच्या टाचांच्या भेगा किंवा पायाच्या भेगा कायमच्या घालू शकता. तर मग या थंडीच्या दिवसात अशा प्रकारे तुमच्या पायांची काळजी घ्या आणि तुमचं आरोग्य उत्तम ठेवा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची. धन्यवाद.